मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला तुमचं सर्वांचं एकदा स्वागत करतो आणि मी आता व्हिडिओ बनवतो आहे एक मस्त. तर बघा तुम्ही पूर्ण थोडं बाहेर चाललो होतो आणि चला म्हणजे एक व्हिडिओ बनवायला काही हरकत नाही, तर बनवला ते बघा एकदा तुम्ही, कसा वाटला तुम्ही कळवा. नमस्कार मित्रांनो, मी आता निघलो खाली जायला. लिफ्टचं बटन दाबलं आहे आणि आता येईल लिफ्ट खाली. लिफ्टला जायचं काहीतरी दुपारी काही खायला पाहिजेत ना म्हणून. नाही, मी मग 19व्या मजल्यावर आहे. आली लिफ्ट आता. खुलद्या शिमशिंग खुलली लिफ्ट. जाऊया आता खाली. दाबून ही लिफ्ट बघा. आणि हा अमर साळवे. कसं वाटतं तुम्हाला? मग खाली गेल्यावर जाऊया खाली. आलो मित्रांनो आता बाहेर. हे मस्त उजेडे, लाईट बीट मस्त. अरे, बाहेर चालतात निघलो आहे. हां, पार्किंगला आलो तिथनं तिथून चाललो होतो बाहेर. हे असं इंटरव्ह्यू मस्त, इंटरव्ह्यू मस्त बिल्डिंग मोठी, खूप खूप मोठी एकदम. आणि मी आता चाललो आहे पाहिजे. गाड्या आहेत पण गाडी घेऊन काही जात नाही. गार्डन बिर्डन मस्त सगळीकडे. हे गार्डन गार्डन बघू शकता तुम्ही आणि किती भारी आहे ना फिरायसारखं. मी सकाळी येतो ना तर एक नंबरला येतो, म्हणजे वरती याच्यावर येतो. तिथं गार्डन बिर्डन पण आहे आणि खेळासाठी पण खूप मोठी बिल्डिंग आहे. ही बिल्डिंग आहे जिथे मी काम करतो. खूप मोठी बिल्डिंग आहे आणि मस्त एरिया पण बघू शकता तुम्ही. मी चाललो बाहेर. हे गेट आहे, आवटी गेट इंटे करायचं. आणि हे झाडे बघा, मस्त एकदम झाडे आहेत तिथं. ते आउट करून घेतलं आत्ता आपण शेकोडे काकाकडून आणि त्यांना विश पण केलं नवीन वर्षी हार्दिक शुभेच्छा म्हणून. काहीतरी किराणा सामान घ्यायला चाललो आपण, घेऊया. कसं इकडे वातावरण बघा, मस्त आहे एकदम. गाड्या यायला लागल्या आता मस्त. गाड्या भरपूर आहे ना. सामान घेतलं नाही. हे बघा तुम्ही, किराणा बघू शकता केवढा मोठा आहे. मिठाई बिठाई सर्व एकदम खायला. भैया, कितना हुआ अपना? ये और एक फुटाना फुटाना दे दो और एक एक कचौरी. 115 में ठीक है, करता हूँ. 115 रुपये द्यायला द्या. तुम्हाला दिसत नसेल असं जवळपास. इथे विमान चाललंय बघा. हे बघा, हे विमान दिसलं का नाही काय माहिती. हे बघा, हे खूप खाली खालून चाललंय डायरेक्ट. हे घेतलं सामान आपलं आणि आता निघलो परत रूमवर वापस.
रूमवर जाऊन आता परत बसणे आणि <coughs> थोडंफार आपलंच मोबाईल पाहत राहणे. फर्स्ट टाईम कामावर आल्यानंतर मी पहिला व्हिडिओ शूट केला आहे, कारण की कामावर व्हिडिओ शूट करणं अलाउड नाही राहत. ती नव्हती, ती साईडला ढकलली. आणि बिल्डिंग पाहू शकता तुम्ही, तर खूप मोठी बिल्डिंग आहे, खूप मोठी. आता आपण चाललो आपल्या फ्लॅटवर. आपला फ्लॅट आहे 19 नंबर. जाऊन मस्त मस्त एकदम एन्जॉय करणे, विषय नाही काय. तिथे कचोरी खाल्ली मस्त आहे आणि हे सामान घेऊन आलो थोडं संध्याकाळी थोडंफार स्नॅक्ससाठी. बघा इंटरनेट हो, एकदम खूप भारी आहे. हा बघा, मस्त आहे ना मित्रांनो. हे आपलं बाहेरचं साईडचं कामावरलं ड्युटीचं सगळं बाहेरचं आहे आणि हा बाहेरचं वातावरण कसं दिसतं मला सांगतो मी. हे आपले कपडे वाळू घालेले आंघोळीचे आणि कपडे मशीनला कपडे लावून सुकं घालत होतं आपले स्वतः, माझे स्वतःचे कपडे. मस्त, एकदम मस्त वाटतंय वातावरण, मस्त झालेलं आहे एकदम. आणि लाईक करा, फॉलो फॉलो करा मित्रांनो.